नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. कोण होतीस तू काय झालीस तू ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्या यशच्या हातामध्ये एक फोटो असतो आणि तो फोटो बघू लागतो, परंतु तो फोटो खूप खराब झालेला असतो. तर कावेरी बोलते की जाऊ द्या राहू द्या, तो फोटो द्या माझ्याकडे. आता यश तो फोटो या आपल्या कावेरीकडे देतो. घरामध्ये पूर्ण पावडर जे आहे ते सांडलेलं असतं. त्यावेळेस इकडे यश जो आहे तो कावेरीला बोलतो की मी कपडा घेऊन येतो, ही सर्व रूम साफ करावी लागेल. तेवढ्यामध्ये कावेरी बोलते की अहो माझी रूम आहे, मी करते साफ, तुम्ही कशाला टेन्शन घेताय. त्यावेळेस इकडे यश बोलतो की माझी फ्रेंड एकटी काम करणार आणि मी बघत बसायचं नाही, ते जमणार नाही, मी सुद्धा मदत करणार. असं पण इकडे हा यश जो आहे तो कावेरीला बोलत असतो. तर यश आणि कावेरी जे असतात ते रूम साफ करू लागतात. दुसरीकडे सुलक्षणा जी आहे ती बाहेर असते. तेवढ्यामध्ये रूम साफ करत असताना या यशचं डोकं जे आहे ते कावेरीच्या डोक्याला लागतं आणि दोघांना एकमेकांचा चांगलाच धक्का लागतो. यश या कावेरीला हळूच बोलतो की यावर माझ्याजवळ, आणि यश आता पुन्हा हळूच या कावेरीच्या डोक्याला धक्का देतो. तेवढ्यात सुलक्षणा ही बाहेरून पाणी घेऊन चाललेली असते आणि ह्या कावेरीचा थोडासा आवाज ह्या सुलक्षणाच्या कानावर पडतो. तेवढ्यामध्ये सुलक्षणा बोलते की चिकू असेल चिकू, आणि ती बिचारी आपली हातामध्ये तांबे घेऊन तेथून निघून जाते. तेवढ्यामध्ये कावेरी ही यशला बोलते की तुम्ही हे काय करता. त्यावर यश बोलतो की तुम्ही जर असं डोक्याला डोकं नाही लावलं तर शिंग येतात डोक्याला म्हणून केलं. आता यश हा कावेरीबरोबर ती रूम साफ करत असतो. तर कावेरी बोलते की आता रूम साफ झाली, आता भूक लागली आहे मला काम करून. त्यावर यश बोलतो की मला पण भूक लागली. त्यावेळेस दोघे एकमेकांकडे बघतात. यश बोलतो की अरे वा. त्यावेळेस इकडे यश बोलतो की आता रात्री आपल्याला काहीतरी खावंच लागणार आहे गुपचूप दोघांना. असं म्हणत यश आता इकडे किचनमध्ये जातो. कावेरी पण इकडे यशकडे बघत राहते. ती वेळ असते. यश जो आहे तो किचनमध्ये येतो आणि फ्रीजमध्ये काही खायला आहे की नाही ते बघू लागतो. इकडे यश कावेरीला बोलतो की फ्रीजमध्ये तर काहीच नाही खायला, आता काय करायचं. त्यावेळेस इकडे कावेरी बोलते की भडंग चिवडा बनवला होता माने दुपारी, बहुतेक तो असेल. तेवढ्यामध्ये यश लगेच बोलतो की नाही नाही, भडंग चिवडा नको मला, आपण काहीतरी ऑनलाईन बोलूयात. तेवढ्यामध्ये कावेरी बोलते की बाहेरचं नको, आपण इथेच काहीतरी बनवूयात. तेवढ्यामध्ये इकडे यश बोलतो की मला इथे कुकिंग करायची परमिशन नाही आहे. तर कावेरी लगेच बोलते की हो ना, मला पण काही बनवता येत नाही, आता काहीतरी करायलाच पाहिजे असं कावेरी ही यशला बोलते. तर यश बोलतो की प्लीज सॉरी कावेरी, आता मी विद्यावहिनीकडे जातो आणि विद्यावहिनींनाच घेऊन येतो, त्या आपल्याला नक्कीच काहीतरी बनवून देतील. तेवढ्यामध्ये कावेरी बोलते की नाही नाही, त्यांना नका त्रास देऊ, त्यात खूप दमलेले आहेत. त्यावेळेस इकडे यश बोलतो की थांबा, मला एक आयडिया सुचली. असं म्हणत आता यश लगेच पटकन दुसऱ्या रूममध्ये जातो. कावेरी जी आहे ती किचनमध्ये असते. त्यानंतर इकडे मूग डाळ खिचडी जी आहे त्याचं पॅकिंग जे आहे ते आपल्या यशने आणलेलं असतं. तो आता कावेरीला बोलतो की बघा बघा, ही खिचडी आणलेली आहे मी, आता ही तुम्ही पण बनवू शकता, हे पॅकिंग आहे. त्यावेळेस कावेरी खूप खुश होते. कावेरी बोलते की ठीक आहे, मी बनवते ही खिचडी. त्यानंतर इकडे आता यश लगेच बोलतो की एका पातेल्यात आपण पाणी ठेवूयात आणि तेव्हा आता ही कावेरी जी आहे ती त्या पातेल्यामध्ये ती खिचडी बनवू लागते. आता हा यश जो आहे तो बोलतो की आता फक्त 10 मिनिटेच आपल्याला बाकी आहेत, मस्त खिचडी होणार, 10 मिनिटांमध्ये खिचडी तयार, असं पण इकडे हा यश जो आहे तो कावेरीला बोलतो. कावेरी एक खूप मोठा चिमटा घेतो. तेवढ्यामध्ये यश बोलतो की अहो हा चिमटा नाही तर मी दुसरा चिमटा घ्यायला लावला तुम्हाला. त्यावेळेस कावेरी आता दुसरा चिमटा जो आहे तो पकडायचा, तो चिमटा घेते. आता हा यश खूप खुश होतो आणि जे काही ते पॉकेट त्या पातेल्यामध्ये टाकलेलं असतं त्यामध्ये ती खिचडी बनणार असते आणि गरम पातेल्याच्या पाण्यामध्ये ती खिचडी तो यश बनवत असतो. कावेरी यशकडे बघत राहते आणि यश कावेरीकडे बघत राहतो. इतकी सुंदर ती खिचडी झालेली असते आणि यश ही सर्व बघत असतो आणि तेव्हा कावेरी यशकडे बघत राहते. तर आता यश बघतो तर त्या खिचडीचा थोडासा वास येऊ लागतो. तेव्हा यश बोलतो की हे प्रॉडक्ट खराब झाले, काहीतरी झाले, प्रॉब्लेम आहे, असं पण इकडे यश जो आहे तो या कावेरीला बोलत असतो. सॅम्पलसाठी ह्याच पॉकेटमधील पॉकेटे मी पाठवलेली आहेत, ही जर पॉकेटे खराब झाली तर ती पण पॉकेट खराब झाली असणार ना, ओ my God, असं म्हणत या यशला खूप टेन्शन येतं. तर कावेरी बोलते की आपण उद्या सकाळी त्यांच्याकडे जाऊयात आणि नवीन सॅम्पल देऊयात, त्यांना सांगूयात की जुन्या सॅम्पलची अदलाबदल झाली आणि आपण माफी मागूयात. त्यावर यश बोलतो की आपल्याला असं काहीच करता येणार नाही आहे, कारण एकदा ती सॅम्पलची आहे ती ऑफिसरकडे गेली तर काहीच होऊ शकत नाही. फक्त आपल्या कंपनीचं जे काही फूड लायसन्स आहे तो नक्कीच कॅन्सल करू शकेल, असं पण इकडे यश जो आहे तो कावेरीला बोलत असतो आणि कावेरीला बोलतो की मी आत्ता ऑफिसमध्ये जातो आणि सर्व सॅम्पल जे आहे ते रिप्लेस करतो, माझ्याकडे काही एक्स्ट्रा सॅम्पल्स आहेत तेच मला आता काहीतरी करावं लागेल, असं यश जेव्हा या कावेरीला बोलत असतो तेव्हा कावेरी बोलते की मी येते तुमच्याबरोबर, चला. त्यावेळेस इकडे यश बोलतो की नाही तुम्ही नका येऊ. तर ही कावेरी बोलते की माझा बेस्ट फ्रेंड जो आहे तो इतक्या मोठ्या प्रॉब्लेममध्ये आहे तर मग मी तुम्हाला एकट्याला कसं जाऊन देईल. त्यावेळेस आता हा यश बोलतो की अहो तुम्ही मस्त यायला तयार आहे, परंतु चिकू. तेवढ्यामध्ये इकडे कावेरी बोलते की मी विद्याताईंना सांगते चिकूवर लक्ष ठेवायला. तर ही आपली कावेरी जी आहे ती चिकूला रात्रीच्या वेळी आपल्याजवळ घेते आणि त्याला कडेवरती घेऊन इकडे विद्याताईंच्या रूममध्ये येते. विद्याताई दरवाजा उघडतात आणि बोलतात की कावेरी वहिनी एवढ्या रात्री तुम्ही आलात का? तेवढ्यामध्ये इकडे कावेरी ह्या विद्यावहिनींना बोलते की मोठ्याने नका बोलू, हळूच बोला. आणि चिकू आता विद्यावहिनीकडे बघतो. मला तुमची वहिनी मदत हवी आहे, एक प्रॉब्लेम झाला आहे, मला यशबरोबर बाहेर जावं लागणार आहे, असं पण इकडे ही कावेरी जी आहे ती या आपल्या विद्यावहिनींना सांगते. त्यावेळेस इकडे विद्यावहिनी बोलतात की ठीक आहे. त्यावेळेस इकडे कावेरी बोलते की मी जेव्हा परत येईल ना तेव्हा तुम्ही फक्त या आपल्या चिकूला सांभाळा. तर चिकूला लगेच विद्यावहिनी आपल्या हातात घेतात तर इकडे विद्यावहिनी बोलतात की थोडं लवकरच जा आणि काम करूनच पुन्हा लवकर मागं या. त्यावेळेस इकडे कावेरी हो असं बोलते आणि चिकूला आता ही विद्यावहिनी आपल्या हातात घेते. त्यावेळेस इकडे जी कावेरी जी आहे ती चिकूच्या चेहऱ्यावरून प्रेमाने हात फिरवते आणि विद्यावहिनी आणि चिकू पुन्हा कावेरीकडे बघतात. आता यश जो आहे तो आपल्या हातामध्ये काही पिशव्या घेतो आणि पटकन आता ही आपली कावेरी येते की नाही ते बघू लागतो. त्यानंतर काही प्रोडक्ट जे असतात ते खराब झालेले असतात, ते सर्व प्रोडक्ट आता हा यश जो आहे तो आपल्या पिशवीमध्ये घालतो, कारण खूप प्रोडक्ट ते खराब झालेले असतात. आता हा आपला यश जो आहे तो सर्व त्या पिशव्या ज्या आहेत त्या पूर्णपणे भरून घेतो आणि बोलतो की आता मला हे प्रॉडक्ट काहीतरी करून हे पुन्हा रिटर्न करावेच लागतील, असं पण हा यश बोलत असतो. त्या पिशव्या सर्व काही आपल्या गाडीच्या डिक्कीमध्ये ठेवतो आणि आता इकडे निघलेला असतो. तेवढ्यामध्ये इकडे कावेरी जी आहे ती गाडीमध्ये बसलेली असते आणि दोघे आता रात्रीच्या वेळी त्या ऑफिसच्या तिथे येतात. यश लगेच या कावेरीला बोलतो की हे बघा, तिथे आहे ऑफिस. आणि तेवढ्यात आता कावेरी ते ऑफिस बघू लागते. यश आता या कावेरीला बोलतो की आपण तर ऑफिसच्या बाहेर पोचलो आहे, परंतु आतमध्ये जायचं कसं असा प्रश्न या यशला पडतो. कावेरी थोडासा विचार करू लागते. कावेरी यशला बोलते की दरवाजा तोडून आतमध्ये जायचं. त्यावेळेस यश आता बोलतो की काय अहो, वेड लागलं की काय तुम्हाला, दरवाजा कसा तोडायचा आणि कसं आतमध्ये जायचं? त्यावेळेस इकडे कावेरी बोलते की अहो, अर्थ तर तोच होतो, आपल्याला दार तोडावंच लागणार आहे, यातून मार्ग काढण्यासाठी आयडिया आपल्याला हीच करावी लागणार. शेवटी काय म्हणतात, प्रेमात आणि युद्धात सर्व माप असतं, आता आपल्याला हेच करावं लागणार असं कावेरी ही यशला बोलते. आता यश आणि कावेरी दोघेही गाडीच्या खाली उतरतात आणि डिक्कीतील ज्या काही बॅग आहे ती हातामध्ये घेऊन आता इकडे ऑफिसकडे निघालेले असतात. ऑफिसमधील समोर जो काही पण असतो तो झोपी गेलेला असतो. यश कावेरी हळूच बघतात आणि बोलतात की हा तर झोपलाय, आता तर आपल्याला खूप छान चान्स आहे असं पण यश आणि कावेरी एकमेकांशी बोलत असतात आणि लगेच तेथून हळूहळू आतमध्ये एंट्री करत असतात. इकडे यश आणि कावेरी आतमध्ये येतात आणि हळूच मोबाईलचा टॉर्च जो आहे तो हळूच लावतात आणि इकडे दोघे इकडे रूममध्ये येतात. यश जो आहे तो आता ह्या कावेरीला बोलतो की थोडंसं विचित्र वाटतंय हो हे. तेवढ्यामध्ये इकडे यश लगेच असं बोलल्यामुळे आपली कावेरी बोलते की मी काय यामध्ये PhD केली की काय, आपल्याला सॅम्पल तर बदलावेच लागणार ना, मग काहीतरी करावंच लागणार ना, असं पण कावेरी ही यशला बोलते आणि पटकन आता मोबाईल टॉर्च लावून सॅम्पल नेमकं त्या रूममध्ये कुठे आहे ते हळूहळू बघू लागते. कावेरीसुद्धा बघत असते आणि यशसुद्धा बघत असतो. वरती एक बॉक्स असतो, तो बॉक्स आता हा यश खाली घेतो आणि त्यामध्ये ते सॅम्पल बघू लागतो. इकडे कावेरीचं पण ते सुरू असतं. तेवढ्यामध्ये या वॉचमनला थोडीशी जाग येते आणि तो आतमध्ये येऊ लागतो. तर आता हा यश जो आहे तो पटकन कावेरीला घेतो आणि थोडंसं साईडला लपून बसतो. तेवढ्यामध्ये तिथे वॉचमन हळूहळू आता आपला टॉर्च जो आहे तो लावून इकडे कुणी आहे की नाही ऑफिसमध्ये ते बघू लागतो. कावेरी आणि यश जवळच लपून बसलेले असतात आणि तेवढ्यामध्ये इकडे कावेरी खूप यशच्या जवळ आलेली असते आणि यशसुद्धा कावेरीच्या खूप जवळ आलेला असतो. दोघे एकमेकांकडे बघत राहतात आणि हा जो काही वॉचमन आहे तो साईडलाच आता कुणी आहे का नाही ते बघत असतो. यश कावेरीच्या डोळ्यात बघत असतो आणि कावेरीसुद्धा यशच्या डोळ्यामध्ये बघत असते. खूपच दोघे एकमेकांच्या जवळ आलेले असतात. हा वॉचमन रूममध्ये कुणीच नाही याची खात्री करून घेतो आणि लगेच तिथून गायब होतो. आणि यश व कावेरी आता हळूच इकडे वॉचमन गेला आहे हे समजताच पुन्हा तिथे येतात आणि पुन्हा ते सॅम्पल नेमकं कुठे आहे ते शोधू लागतात. इकडे यश जो आहे तो आपल्या कावेरीला बोलतो की गेला तो एकदाचा. त्यानंतर आता समोर एक ग्लास असतो, तो ग्लास थोडासा बाजूला ठेवतो. इकडे कावेरी बोलते की आपल्याला कुणी यायच्या आत आपल्याला इथून निघावं लागणार आहे. तर यश हो असं बोलतो. त्यानंतर यश आणि कावेरी जसे आले तसे अगदी हळूहळू तेथून बाहेर पडतात. इकडे कावेरीसुद्धा आता यशचा हात धरून बाहेर आलेली असते आणि दोघेही हळूच पुन्हा ती खिडकी जी आहे ती लावून घेतात आणि पटकन आता या ऑफिसच्या बाहेर हळूच पळून जातात. जो आहे तो गाडीचा सीट बेल्ट लावतो आणि लगेच आता तेथून बाहेर पडणार असतो. तेव्हा कावेरी आणि यश दोघे एकमेकांकडे बघतात. जी आहे ती यशला बोलते की अहो तुम्ही माझ्याकडे काय बघताय, कुणी जर बघितलं तर खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो. त्यावेळेस यश आता कावेरीकडेच बघतो आणि थोडंसं हसू लागतो. तेवढ्यामध्ये कावेरी बोलते की आता काय मुहूर्त काढायचे काय निघायचा, चला पटकन. त्यावेळेस इकडे यश लगेच बोलतो की अहो सीट बेल्ट लावा ना. त्यावेळेस इकडे सीट बेल्ट हा जो आहे तो सेफ्टीसाठी लावावाच लागतो, तो तुम्ही लावलाच पाहिजे असं पण यश आता या कावेरीला बोलतो. तर कावेरी आता पटकन तो सीट बेल्ट लावते. त्यामध्ये इकडे कावेरी तो बेल्ट काढण्यासाठी जाते, तो काही सीट बेल्ट आहे तो निघत नाही. तर कावेरी बोलते की अहो मी किती वेळची हा सीट बेल्ट काढते परंतु तो निघत नाही, अडकलाय. तेवढ्यामध्ये इकडे यश बोलतो की थांबा मीच बघतो तो सीट बेल्ट नेमकं कुठे अडकला. आणि यश जो आहे तो कावेरीच्या खूप जवळ येतो आणि तो सीट बेल्ट काढू लागतो आणि दोघे एकमेकांकडे बघत राहतात. तेव्हा कावेरीसुद्धा अगदी या यशच्या जवळ आलेली असते आणि यशसुद्धा कावेरीच्या खूप जवळ आलेला असतो आणि दोघेही खूप खुश होऊन एकमेकांकडे बघत राहतात. मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.